नमस्कार मित्रांनो, मी स्नेहल. दोस्तो, आज आपण पाहणार आहोत इंडियाग्रोचा पहिला प्रोडक्ट जो खास करून जमिनीसाठी आणलेला आहे, तो म्हणजे भुअस्त्र सुपर. आज भुअस्त्र सुपर हा जमिनीचे पोत सुधारण्याचं काम करते. जमिनीचे पोषक तत्व आहेत त्यांना वाढवण्याचं काम हे भुअस्त्र सुपर करते. आज जमिनीमध्ये बरेच प्रॉब्लेम आहेत, त्यामध्ये मेन म्हणजे वाळवीचं प्रमाण. आज आपल्या भागामध्ये वाळवीचं प्रमाण खूप वाढायला लागलेलं आहे आणि ते आटोक्यात येणं खूप गरजेचं आहे आणि हे भुअस्त्र सुपर वाळवीला आटोक्यात आणण्याचं काम करते. दुसरं म्हणजे बरेच असे शत्रू कीटक आहेत जे जमिनीमध्ये वाढायला लागलेले आहेत, त्यामध्ये रोटा, हुमणी, खोडकिडा, शेंडेभुंगा आज नंबर वन रिझल्ट आहे त्याच्यावर. नारळावर आज रोटा, शेंडेभुंगा, भुंगा याचं प्रमाण आज भयंकर वाढायला लागलेलं आहे, नंबर वन रिझल्ट देते. आज जमिनीमध्ये आपण खतं टाकून म्हणजे युरिया, सुफला अशा पद्धतीची खतं टाकून आज जमिनीतले शत्रू कीटक तर गेलेलेच आहेत, पण त्याचा सगळ्यात जास्त परिणाम हा मित्र कीटकांवर झालेला आहे. त्यामध्ये शेतकऱ्याचा खरा मित्र म्हणजे जमिनीतला तो म्हणजे गांडूळ. आज गांडुळांची संख्या खूप कमी आहे, खूप म्हणजे दिसतच नाहीये, पण गांडूळ आपल्या शेतामध्ये जमिनीमध्ये असणं गरजेचे आहे. तर हे आपलं भुअस्त्र सुपर शत्रू कीटकांना ओके करण्याचं काम करतच, पण गांडुळाला कुठल्याही प्रकारची हानी पोचू देत नाही. त्यामुळे जिथे हे भुअस्त्र सुपर टाकले जाते तिथे गांडुळांची संख्या नक्कीच वाढवण्याचं काम करते. आता हे भुअस्त्र सुपर ग्रॅन्युअल फॉर्म मध्ये आहे, म्हणजे मातीसारखंच आहे. हे आपण मातीत सुद्धा मिक्स करून आपण हे टाकू शकतोय. ह्याचं प्रमाण आहे ही दोन किलोची बॅग वीस गुंठ्यासाठी वापरली जाते. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि येणारे पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.